भर रस्त्यात चाकूचा धाक दाखवत एका तरुणाला दोन लोक लुटत होते. त्या तरुणाने मदतीसाठी ओरडण्यास सुरुवात केली. त्याचवेळी मदतीसाठी दुसरा तरुण सरसावला, परंतु त्या तरुणाच्याही गळ्यावर चाकू ठेवून त्याला देखील लुटण्यास आले. जे लोक मदतीसाठी पुढे येत होते त्यांना देखील चाकूचा धाक दाखवून या दोन लुटाऱ्यांनी खूप दहशत माजवली. अर्ध्या तासानंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचल्यावर दोन्ही लुटाऱ्यांना अटक केली.
अ, दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास पोलीस ठाण्यास एका अज्ञात व्यक्तीने फोन केला की टिळकनगर येथील एस बी आय बँकेसमोर रोडवर काही इसम मारामारी करत आहे. त्याप्रमाणे सिनियर पी आय डोंबिवली यांच्या आदेशाप्रमाणे डिटेक्शन पथकातील A P I Bharade, P S I Desai व इतर स्टाफ असा घटनास्थळी पोहोचला. त्यांनी दोन इसमांना जे काही मारहाणी करत होते त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्याने क-, कळालं की त्यांनी, अ, फिर्यादी व एक व्यक्ती अशा दोघांकडून मारहाण करून त्यांनी चाकूचा धाक दाखवून चार हजार रुपये रोख रक्कम अशी लुटलेली होती. दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. दोघे आरोपी हे रेकॉर्डवरील आहेत. त्यांचा प्रिव्हियस रेकॉर्ड या पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशनमध्ये आहे. डोंबिवली आणि डोंबिवली हद्दीतील मानपाडा आणि टिळकनगर पोलीस स्टेशन हद्दीत, अ, त्यांचे रेकॉर्ड आहे. आरोपींना कोर्टात, अ, हजर केल्यानंतर त्यांची एक दिवस पोलीस कस्टडी रिमांड भेटला आणि त्यानंतर आता ते त्यांना एम सी आर, अ, मंजूर झालेला आहे.
ठाणे जिल्ह्यातील नवसाला पावणाऱ्या आणि आगरी कोळी, कुणबी, वाडवळ आदी समाजाची कुलदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वज्रेश्वरी देवीच्या यात्रेला शनिवारपासून मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. ठाणे जिल्ह्यासह नाशिक, पालघर जिल्ह्यातूनही अनेक भाविकांनी गर्दी केली. वज्रेश्वरी देवीची यात्रा पंचवीस एप्रिल ते तीस एप्रिल अशी सलग सहा दिवस ही यात्रा सुरू राहणार. देवी भक्तांच्या आणि यात्रेकरूंच्या सोयीसुविधा आणि देवी दर्शनासाठी योग्य ते नियोजन केल्याची माहिती देवस्थानचे विश्वस्त धनेशगिरी गोसावी यांनी दिली आहे.
नमस्कार, माझं नाव धनेश हेमेंद्र गोसावी. मी श्री वज्रेश्वरी देवी संस्थानाचा वंश परंपरा विश्वस्त आहे. श्री वज्रेश्वरी देवीचा यात्रा उत्सव हा चैत्र कृष्ण चतुर्दशी ते वैशाख शुद्ध प्रतिपदे या कार्यकाळात पार पडत असतो. यावर्षी एप्रिल महिन्यामध्ये सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस एप्रिलमध्ये हा उत्सव आलेला आहे. देशभरातून, महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. चैत्र कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी देवीची सकाळी साडेसात वाजता महापूजा असते. दुसऱ्या दिवस चैत्र अमावस्या या देवीची दिवशी देवीची दीपपूजा असते आणि वैशाख शुद्ध प्रतिपदे म्हणजेच रात्री बारा वाजता देवीचा भव्य दिव्य असा पालखी सोहळा सुरू होतो. देवी पालखी सोहळा सुरू झाल्यानंतर सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता देवी मंदिरात येते.
या तीन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक देवीच्या दर्शनाकरिता येत असतात. त्यांच्यासाठी राहण्याची, पिण्याची मंडप सुविधा देवस्थानने केलेली आहे व त्यांना व्यवस्थित सुलभरित्या दर्शन व्हावे याकरिता रेल्वे व्यवस्था सुद्धा देवस्थानने केलेली आहे.
सर, आम्ही देवळे येथून आलेलो आहे. आमच्या आजोबा आज आजेपांजांपासूनची ही परंपरा चाललेली आहे आणि एक आमची देवी वज्रेश्वरी मातेची देवीची एक अं, सर्वांची म्हणजे श्रद्धा श्रद्धास्थान आहे. आम्ही दरवर्षी अं, बैलजोडी घेऊन येतो. म मंदिरामध्ये अं, बैलांचं वगैरे दर्शन वगैरे करून नंतर पालखी वगैरे पालखीचं दर्शन करून बैल बैलजोडी जोतून आपल्या आपल्या गा- गावी निघून जातो. जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाले आम्हाला. आमच्या आजोबा आजोबा प- पंजोबांच्या काळापासून आम्ही येत होतो.
तर माझं नाव आकाश कोंडलेकर, दुकान आहे इथे माझं. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आमचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. इकडे भाविकांचा प्रतिसाद थोडा कमी आहे येणाऱ्या, कारण की दुपारी भाविक खूप कमी येतात, संध्याकाळी इव्हिनिंगला गर्दी असते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छान उत्सव चालू आहे. यावर्षी पंचवीस ते तीस असं सहा दिवसाचा एकूण यात्राचा कालावधी छान उत्साहात पार पडतोय. आज देवीची पालखी आहे. रात्री बारा वाजता देवीची पालखी मोठ्या उत्साहामध्ये आणि जल्लोषामध्ये निघते आणि खूप छान असते, बघण्यासारखं असते.
मंगेश मारुती चोकडे, राहणार देवळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. ही परंपरा आमची आजी पंजांची पासून चालू आहे. लहान असताना तेव्हापासून आम्ही येतो. आम्हाला यांच्या खूप मंदिरावर म्हणजे देवीची याच्यावर इच्छा आहे आमची मनापासून श्रद्धा, त्याच्यामुळे आम्ही इकडे येतो.
श्रद्धा आहे.
यांचे या आले की आता यांना आज पालखीचं दर्शन घ्यायचा, मग इकडं आज आमची आम्ही घरी जाणार इथून पुढं. हा.
किती वर्षापासून येतात आपण?
आम्ही लहान असतापासून, मी मला आठवत नाही, माझ्या आजी पंजे यायची तेव्हापासून आम्ही येतोय.
नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील शहापूर येथील शेतकऱ्यांनी दोन एकर क्षेत्रावर केळीची लागवड केली होती. मात्र वाढत्या तापमानामुळे पाणी पातळी घटल्याने या शेतकऱ्यांची दोन एकरवरील केळीची बाग उभी वाळली. या शेतकऱ्याने एकूण आपल्या शेतात तेरा बोरवेल घेतले असून एकाही बोरवेलला पाणी नसल्याने शेतकऱ्यांचे केळीचे उत्पादन हातचे गेले आहे. लाखो रुपयांचा खर्च करून शेतकऱ्यांना पदरी निराशा पडल्याने सरकारने मदत करावी अशी मागणी शेतकरी मुंजाजी क्षीरसागर यांनी केली.
माझं नाव आहे मुंजाजी केरबा क्षीरसागर. शहापूरमध्ये तीन एकर शेती आहे आणि बेलसरमध्ये सात एकर शेती आहे. तर ब तिकडे बोर मारून मार- तिकडून पाणी इकडे आणले, दोन किलोमीटरवर पाणी आणले, तरी या अवस्था झाली आहे. त्याचा काय करा, सगळे बोर मारून मारून परेशान झालो. आता इलाज नाही म्हणून सोडून दिली केळी, काय करावं.
किती एकर आहे?
ही तीन एकर आहे जमीन आणि बेलसरमध्ये सात एकर जमीन आहे.
याला किती एक खर्च झाला याला आणि उत्पन्न किती अपेक्षा आहे?
याचा खर्च लाख दीड लाख रुपये खर्च झाला. आता उत्पन्न काय होईल म्हणून तर आता रुपये व्हायला ना, आता एकही रुपये उत्पन्न होत नाही. खर्च तर गेलाच गेला. आता हे आता काढायला खर्च लागते याला, हे पेंदे खंदून काढायला सुद्धा खर्च लागते आता दुसरा.
कारण त्याला काय आता कोण आता आम्हाला स्व काहीतरी करून याला काय बाहेर तर काढावं लागेल ना. हे जमिनीच्या बाहेर तर काढल्याशिवाय पर्याय नाही, कारण दुसरं पीक घ्यायचं म्हणले हे जमिनीच्या बाहेर काढावं लागणार आहे. कारण आता याला कमीत कमी दहा हजार खर्च येते बाहेर काढण्याकरता, कारण नांगरटी करणं हे ते बारा भांडगे ही खंदून काढावं लागते, हे असं निघत नाही ना. याला रोजदार लावून खंदून याला बाहेर काढावं लागते. याचा खर्च आता कमीत कमी वीस पंचवीस हजार खर्च नुसतं काढायला येते, त्याला काय इलाज आहे आता.
आता शेजाऱ्याचे कोणी पाणी मागितले असता
साधे अच्छा कोणाला पाणी नाही ना, सगळ्या ते शेजाऱ्याचे पाणी नाही ते कोणी देणार आले, जास्त होईना झाले तर आपल्याला कोण देणार आहे. चार दोन ला मागून बघलो पण काही नाही. एक दुसऱ्याचा बोर घेतला होता त्याचा बंद पडला. सखाराम शिवाजी पवार शहापूरचे, त्यांचा बोर मी घेतला होता समजा पाण्यासाठी, त्याचा आठ पंधरा दिवस चालला आणि बंद पडला. त्याने बा म्हणले बा ती कळी वाळून तरी तर घेऊन जा बोरचं पाणी. आठ आठ पंधरा दिवस चालला ते बंद पडला, त्याला काही इलाज आहे.
आता टमाटे वाळलेले दिसले.
हां टमाटे गेले वाळून, म्हणजे आता केळी वाळी पण सगळंच वाळलं ना. आता बाबा सावलीने टमाटे तरी येतील म्हणून टमाटे लावले, ते ते गेले आणि हे गेले, दोन्ही गेले ना. त्याचा शेतकऱ्याला इलाजच नाही काही.
एका ट्रकला दुसऱ्या ट्रकचा कट लागल्याने क्षुल्लक वादातून ट्रक चालकाची हत्या करण्यात आली. ही घटना जरीपटका पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली असून या प्रकरणात पोलिसांनी अल्पवयीन मुलासह एकाला अटक केली. वंश उर्फ अतुल डहारे असे मृत ट्रक चालकाचे नाव आहे, तर निलेश सहारे असे आरोपीचे नाव आहे.
अ, काल जरीपटका हद्दीमध्ये तथागत चौकवरती अ, दोन ट्रक ड्रायव्हरच्या कट मारण्यावरून झालेल्या वादामध्ये एक अ, ट्रकाच्या कंडक्टरचा मृत्यू झालेला आहे चाकूने मारहाण झाल्यामुळे. घटना अशी आहे की जो मृतकाचा ट्रक ड्रायव्हर आणि तो कंडक्टर असे त्यांची गाडी घेऊन क- वाडी दिशेवरून अ, वाडी दिशेला चालले होते कपिलनगरवरून. त्या दरम्यान अ, एका दुसऱ्या ट्रक अ, ट्रक आहे M H zero four zero C D seven two four five या ट्रकने त्यांना कट मारल्याने त्यां त्यांनी त्या समोर जाऊन त्या ट्रकला अडवला, त्या ट्रकची चावी काढून घेतली. त्या चावी काढून घेतल्यानंतर त्यांच्यामध्ये तथागत चौक येथे त्यांच्यात भांडण झालं. भांडणानंतर पुन्हा त्यांच्या समझोता त्यांनी त्यांची चावी परत दिली, परंतु पुन्हा त्यांच्यात भांडण वाढल्याने त्या आरोपी याने चाकूने त्या कंडक्टरवरती, मृतकावरती चाकूने हल्ला केला. हल्ला करून ते ट्रक घेऊन पळून गेले. अ, सदरबाबत आपण खुनाचा गुन्हा दाखल करून त्या गाडी नंबरच्या आधारे आपण तात्काळ आरोपींना एक तीन तासाच्या आत आपण ताब्यात घेतले. अ, अटक करण्यात आलेली असून त्या आरोपींपैकी एक आरोपी हा विधी संघर्षित बालक आहे, त्यांना आज माननीय न्यायालयात हजर करीत आहोत.
जिल्ह्यात विविध ठिकाणी घरफोडी, वाहन चोरी तसेच सोनसाखळी पळवून नेल्याच्या घटना समोर येत आहेत. पोलिसांकडून याबाबत अनेक वेळा खबरदारी घेण्याचे सूचनाही दिल्या जातात. पोलिसांकडून अनेक चोरी, घरफोडीच्या घटना उघडकीस आणून चोरट्यांना जेरबंद सुद्धा करण्यात येतात. सतत पेट्रोलिंग सुद्धा करण्यात येते, परंतु नागरिकांनी सुद्धा खबरदारी घेण्याची गरज आहे असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
अ, नमस्कार, जय हिंद.
सध्या उन्हाळा लागलेला आहे, त्यामुळे बऱ्याचशा मुलांना काही ऑफिसेसला सुट्ट्या वगैरे आहे आणि ह्याच पिरियडला काही लग्न सराई असल्यामुळं अं, सगळेजण घर परिवार असं बाहेर फिरायला जातात किंवा कुठेतरी लग्न प्रसंगाला बाहेर जातात. अशा वेळेस घरात कुलूप लावून नागरिक बाहेर जातात, त्यावेळेस घरात काही मौल्यवान वस्तू किंवा कॅश वगैरे घरी ठेवून जातात. त्यामुळे सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी त्यांचे मौल्यवान वस्तू, सोन्याचे दागिने, सोन्या चांदीचे दागिने किंवा कॅश ही कुठेतरी लॉकर किंवा इतरत्र ठिकाणी त्यांनी सेफ ठेवायला पाहिजे. तसेच गावाला जाताना लांब लांब दिवसाकरता, जास्त दिवसाकरता जर गावाला जात आहे तर त्याबाबतची सूचना संबंधित पोलीस स्टेशनला त्यांनी द्यायला पाहिजे, जेणेकरून पोलीस नाईट गस्ताला त्या ठिकाणी त्या घराला व्हिजिट करणार आणि चोरीसारखी घटना होणार नाही. तसेच बाहेर गावी जाताना त्यांनी त्यांच्या आजूबाजूच्या शेजारच्यांना सांगून जायला पाहिजे की आम्ही बाहेर गावी तीन चार दिवसासाठी जात आहे, जेणेकरून जी घटना जर झाली तर लगेच पोलिसांना माहीत पडेल आणि पोलीस त्या गोष्टीचा फॉलोअप घेऊ शकतो. पंधरा दिवस गावाला गेल्यानंतर पंधरा दिवसानंतर आल्यानंतर त्यांना माहीत पडते आणि पर्यायानंतर पोलिसांना माहीत पडते. असं न होण्याकरता त्यांनी शेजारच्यांना सुद्धा आम्ही गावाला जात आहे याची माहिती द्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे बाहेर गावी जाताना काही बरेचसे लोक लॉक लावतात आणि निघून जातात. तर आमचं पोलिसांकडून असं सांगणं आहे, आव्हान आहे की त्या लॉक जिथे लावलेला आहे त्याला पडदा असला पाहिजे, जेणेकरून तिथे लॉक आहे हे जे काही चोर संशयित लोक आहेत त्यांना दिसणार नाही. आणि सेंटर लॉक सुद्धा त्यांनी वापरायला पाहिजे, त्यामुळे चोरीच्या घटना होण्यास आळा बसेल आणि जे काही नागरिकांचा किमती मुद्देमाल, सोन्या चांदीचे दागिने किंवा पैसे आहेत ते चोरीला जाणार नाही. प्रथमतः जे नागरिक आहेत त्यांनी स्वतः स्वतःची दक्षता घेऊन या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. त्याचप्रमाणे बऱ्याचशा याच्यामध्ये असं आहे की उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे कूलर सुद्धा चालू राहतात आणि कूलर चालू असल्यामुळे घरात आवाज येत नाही कोणाला, तेव्हा अशा प्रसंगी सुद्धा चोर चोरी करून निघून जातो, ते सुद्धा आहे. तसंच जे काही मोटरसायकली आणि चेन स्नॅचिंगच्या घटना सुद्धा होत आहे, त्यामुळं महिलांना आणि काही नागरिकांना माझं आव्हान आहे की त्यांनी त्यांच्या सोन्याचे दागिने, किमती दागिने जेव्हा वर्दळीच्या ठिकाणी जात आहे त्यांची सुरक्षितता त्यांनी करायला पाहिजे. आणि ग्रामीण भागात किंवा शहरी भागात मोटरसायकली घराच्या बाहेर ठेवल्या जाते, कोणी लॉक करते, कोणी करत नाही, त्यामुळं त्या घटना सुद्धा आळा बसू शकतो की नागरिकांनी जर त्या गाडी आपले सेफ लॉक करून जर ठेवल्या तर त्या ठिकाणी त्या चोरीला जाणार नाही आणि मार्केट किंवा गर्दीच्या ठिकाणी फिरताना त्यांनी सोन्याच्या वस्तू त्यांची निगा केल्यास ते चेन स्नॅचिंग किंवा मोटरसायकल चोरीचा सुद्धा प्रकार होणार नाही. धन्यवाद. तसेच अशा प्रकारच्या घटना जर झाल्या, कोणाच्या निदर्शनास आल्यास त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवावे, जेणेकरून पोलीस त्यांच्या पद्धतीने त्यांचे सोर्स वापरून किंवा जो काही तपास करून तांत्रिक विश्लेषण आणि इतर तपास करून त्या घटना उघडकीस आणण्यास मदत होईल. धन्यवाद.
गोंदिया जिल्ह्यात आज पुन्हा वादळी वाऱ्यासह जोरदार अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे अनेक नागरिकांची तारांबळ उडाली. अनेक ठिकाणी गारांचा पाऊस पडला. अनेक शेतकऱ्यांचे धान्य पीक, मका पीक हे आता कापणीला आले आहेत. त्यामुळे धान्य पीक आणि मका पिकाची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांची चिंता वाढवणारा हा पाऊस असून याचा फटका शेतकऱ्यांना पडत असताना दिसत आहे.
मात्र उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळणार असून वातावरणामध्ये आता गारवा निर्माण झाला असल्याचे दिसून येते. नागपूर येथे उघडकीस आलेले शिक्षक भरती घोटाळा हा केवळ नागपूरपुरता मर्यादित नसून या घोटाळ्याची व्याप्ती संपूर्ण महाराष्ट्रात आहे. या घोटाळ्यामुळे महाराष्ट्र हा प्रतिबिहार होतो की काय असं वाटतंय. या घोटाळ्याची एस I T मार्फत चौकशी करण्यात यावी. सोबतच वर्धा जिल्ह्यात शिक्षाधिकारी माध्यमिक यांना देण्यात आलेल्या प्रभारी पदभारांचे प्रकरण सुद्धा नियमांना डावलून आहे. यामुळे या गंभीर प्रकरणाची तात्काळ दखल घेत कारवाईची मागणी विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाकडून करण्यात आल्याचं शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांनी सांगितलंय.
कधी न घडलेला किंवा या महाराष्ट्राचा प्रतिबिहा बिहार होते की काय असं या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. नागपूरचा शिक्षक भरतीचा घोटाळा हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यामध्ये दोन हजार बारा ते दोन हजार बावीसच्या दरम्यान बॅकडेटच्या नियुक्त्या दाखवून या नियुक्त्या या ठिकाणी संस्थाचालक, कर्मचारी आणि शासन शा शिक्षण विभागाचे अधिकारी यांनी एकत्र येऊन हा केलेला फार मोठा घोटाळा आहे. तुमच्या आमच्या कराच्या माध्यमातून जमा झालेल्या पैशाचा अपव्यय करण्याचं काम या माध्यमातून होताना दिसतं आहे. या संदर्भामध्ये जी सायबर सेलला तक्रार झाली, सायबर सेलच्या तक्रारीच्या अनुषंगानं चौकशी सुरू आहेत. अकरा एप्रिलला नागपूर सदर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार झाली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने शिक्षण उ उपसंचालक, त्या कार्यालयामध्ये काम करणारे चार अधिकारी आणि वेतन पथक अधीक्षक, प्रायमरीमध्ये काम करणारा वेतन पथक अधीक्षक यांना निलंबित करण्यात आलेले आहे. आणि त्या अनुषंगाने आज पोलीस विभाग या ठिकाणी सगळी चौकशी करत आहे आणि रोज एक एक दोघा दोघांना अटक सत्र या ठिकाणी सुरू आहे. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेची अशी मागणी आहे की हा घोटाळाची व्याप्ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, नागपूरपुरतं मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन मे दोन हजार बारापासून ज्या काही नियुक्त्या झाल्या असेल, बोगस नियुक्त्या झाल्या असेल, एस I T नियुक्त करून या बोगस नियुक्त्याच्या संदर्भात तपासणी करावी आणि जे दोषी असतील, शिक्षण विभागाचे अधिकारी असतील, संस्थाचालक असतील, त्यांच्यावरती नियमानुसार दंडात्मक कारवाई करावी. याचं आजच जिल्हाधिकारी चंद्र वर्ध्याच्या वतीनं आम्ही शासनाकडे निवेदन पाठवले आहे. या संपूर्ण प्रकरणाची एस I टीमार्फत चौकशी होणं अपेक्षित आहे. जनरली जिल्हा परिषदमध्ये जी काही अधिकाऱ्यांची पदं रिक्त होतात ती अधिकाऱ्यांची पदं सी ओनी त्या जिल्ह्यातल्या त्या विभागाचा सेवाज्येष्ठ जो काही अधिकारी असेल त्याला प्रभार देण्याची नियमानुसार आजपर्यंत तरतूद आहे. परंतु वर्धा शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना मात्र नागपूर वर्धा शिक्षण माध्यमिक पदाचा प्रभार पूर्वी इथल्या शिओनी ज्येष्ठ प्राध्यापक डायटचे नवले सरांकडे दिलेला होता जगताप साहेबांची बदली झाल्यानंतर. परंतु वर्ध्याच्या विद्यमान शिक्षणाधिकारी जे आहेत त्यांनी शासनाकडे रिक्वेस्ट केली आणि आयुक्त स्तरावर रिक्वेस्ट केली की आपण मला प्रभार दिल्यास मी इमान इतबारे या वर्धा जिल्ह्याच्या शिक्षणाचा शिक्षणाधिकाऱ्याचा प्रभार सांभाळेल. आणि मग आयुक्त स्तरावरून प्रक्रिया सुरू झाली. आयुक्त, शिक्षण उपसंचालक पुणे, शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे संचालक यांनी दिलेल्या पत्रानुसार डेप्टी डायरेक्टर नागपूर यांनी नागपूरच्या डायटच्या प्राध्यापक मनीषा भडंग यांना वर्धा जिल्ह्याचा प्रभार दिलेला आहे. अगदी चुकीच्या पद्धतीनं नियमावलीला डावलून हे अधिकार मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला असताना त्यांच्या अधिकारावरती गदा आणण्याचं काम या वर्धा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा झालेलं आहे. असं कधी होत नाही. कुठलाही शिक्षणाधिकारी कोणत्याही कारणानं बदलून जात असेल, पद रिक्त असेल होत असेल तर त्या जिल्ह्याच्या सी ओला ते अधिकार आहे त्या जिल्ह्यातल्या सेवाज्येष्ठ व्यक्तीला प्रभार देण्याचे. परंतु महाराष्ट्रातली ही एकमेव केस अशी दिसते आहे की त्यांनी इथं प्रभार घेतला आणि काम करत आहे. परंतु अशी तक्रार माझ्याकडे प्राप्त झालेली आहे की मूळ आस्थापनेवरती प्रभार घेतल्यानंतर कधी जॉईंटच नाही झाल्या. काय असते, एखाद्या प्रभाचा पदाचा प्रभार घेत असेल तर मूळ आस्थापनेचं काम सांभाळून ज्या पदाचा आपण प्रभार घेतला असेल त्या पदाचं काम करायचं असते. मूळ आस्थापनेत जाऊन स्वाक्षरी करणे, तिथलं आपण ज्या आस्थापनेतून पगार घेतो त्या पगारापुरतं तिथलं काम करणे हे तरी अपेक्षित आहे. परंतु त्या प्राचार्यांनी शासनाकडे तक्रार केलेली आहे की मूळ आस्थापने येऊन या अधिकारी अजिबात काम करणार. एकीकडे चुकीच्या पद्धतीने या पदावरती येऊन बसलेले आहेत आणि दुसरीकडे मूळ आस्थापनेवरचं सुद्धा काम करत नाही, अशा प्रकारच्या तक्रारी लेखी स्वरूपात माझ्याकडे आलेल्या आहेत. निश्चितच या संदर्भामध्ये शासनाकडे तक्रार करून येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये हे जे शिक्षण क्षेत्रामध्ये मोठा घोटाळा झालेला आहे या घोटाळ्याच्या संदर्भामध्ये तारांकित प्रश्न लक्षवेधी लावून शासनाकडे आम्ही मागणी करू या घोटाळ्याची संपूर्ण एस I टीमार्फत चौकशी करावी किंवा त्याहीपेक्षा उच्च अधिकाऱ्यांची समिती नेमून या बा या प्रकरणाची चौकशी करावी. आणि जी शिक्षणाधिकाऱ्याच्या प्रभाराच्या संदर्भात वर्धेला जी कारवाई झालेली आहे या संदर्भामध्ये सुद्धा रितसर मार्गाने त्यांची शासनाकडे तक्रार करून नियमानुसार जे पात्र असेल त्यांना प्रभार द्यावा अशा प्रकारची मागणी केली जाईल.
रायगड जिल्ह्यातील खोपोली नगर परिषदेच्या पी एम श्री या केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज नगर परिषद वासरंग येथील प्राथमिक शाळेत खगोलशास्त्र प्रयोगशाळा आणि डिजिटल क्लासरूमचे खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना चांगले दर्जाचे शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्न केले जात असून वासरंग येथील प्राथमिक खगोलशास्त्र प्रयोगशाळा डिजिटल क्लासरूम तयार करण्यात आल्याने याचा फायदा विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे.
नमस्कार, माझे नाव मिसबा हुसेन बागवान. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आमच्या शाळेचे नाव पी एम श्री खोपोली नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक सात आहे. आमच्या शाळेत खूप सारे विविध स्पर विविध सुविधा आमच्या शाळेत उपलब्ध आहे, जसे की ऑस्ट्रेलियन लॅब, क्ला डिजिटल क्लासरूम, परसबाग. आणि आमची शाळा एकदम आदर्श शाळा म्हणजे पी एम श्री शाळामध्ये आहे आमची शाळा. आणि आमच्या शाळेत खूप सारे सुविधा उपलब्ध होतात, जसे की स्पर्धा होतात. काही स्पर्धामध्ये आम्हाला ज्ञान मिळतो, जसे की या दोघींचा नंबर आले राज्यस्तरीयमध्ये. आणि आमच्या शाळेचे सर्व शिक्षक आम्हाला खूप प्रोत्साहन करतात की आमच्या ज्ञानात भर पडावे यासाठी आमच्या शिक्षक सर्व शिक्षक आम्हाला खूप हे करतात.
आपण शाळा क्रमांक सातच्या पी एम श्री योजनेअंतर्गत ॲस्ट्रॉनॉमी लॅब इथं मिळालेली आहे व डिजिटल क्लासरूम याचा उद्घाटनाचा कार्यक्रम आज इथं झालेला आहे. या शाळेने ह्या दोन उपक्रमांबरोबरच इतर पण विविध उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने केलेले आहेत आणि इथं परसबागसुद्धा त्यांनी त्यांच्या आवारात फुलवली आहे. विद्यार्थ्यांना एक झाड एक विद्यार्थी या प्रकारचा अभिनव उपक्रम ते यशस्वीपणे राबवत आहात राबवत आहेत. त्याबद्दल त्यांचं कौतुक करण्यासाठी हा एक सोहळा इथं आयोजित करण्यात आला होता आणि त्यांचं जे काम आहे ते कौतुकास्पद आहे आणि इतर शाळांनी त्यांचं अनुकरण करावं यासाठी सुद्धा नगर परिषदेतर्फे प्रयत्न होईल. निश्चितपणे आपण आता पाहत आहोत की पालकांची जी मानसिकता आहे ती इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये टाकण्याची आहे, परंतु इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये तुम्हाला भौतिक सोयीसुविधा मिळतील, पण शिक्षकांना चांगले शिक्षक तिथं मिळतीलच असं नाही. तिथं दिलं जाणारं शिक्षकांना वेतन हे तुम्ही पहा आणि शेवटी कुठल्याही शाळेमध्ये शिक्षक जो वर्गात शिकवतो तोच सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याकडे जे काही नगर परिषद असतील, जिल्हा परिषद असतील, यांच्या जे शाळांचे शिक्षक आहेत ते निश्चित गुणवत्तापूर्ण असे शिक्षक असतात. ते अतिशय हुशार आणि चांगल्या मेहनतीने चांगल्या सचोटीने शिकवणारे असे असतात. आणि असल्या पायाभूत सोयीसुविधांची कमतरता हा एक मुद्दा निश्चितपणे आहे. तो ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही ब चांगले प्रयत्न केले आणि भरपूर जवळपास सर्व शाळांचा चेहरा मोहरा हा बदलण्यात आला आहे आणि त्याच्यात अजून काही त्रुटी असतील तर ते सर्व आम्ही दूर करून पायाभूत सोयीसुविधासुद्धा इतर शाळांपद्धतीने चांगल्या प्रकारे देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्यामुळेच विविध शाळांमधला जो पट आहे हा वाढलेला दिसून येत आहे.
आमच्या शाळेचं नाव पी एम श्री छत्रपती शिवाजी महाराज खोपोली नगर परिषद शाळा क्रमांक सात वासरंग असं शाळेचं नाव आहे. ही शाळा जी आहे ती आम्ही दोन वर्षापूर्वी या ठिकाणी आमचा पूर्ण स्टाफ नवीन आलेला आहे आणि येताना नवीन येताना आम्हाला त्याची जाणीव निर्माण करून दिली गेली की तुम्ही या शाळेसाठी स्पेशल आहात असं आम्हाला जाणीव निर्माण करून दिली, कारण ही शाळा एक आदर्श पी एम सी शाळा म्हणजे मुळातच आदर्श शाळा आहे असं संबोधलं जातं. आणि मग त्या दृष्टिकोनातून आमच्यावर प्रचंड मोठी जबाबदारी देण्यात आली आणि ती आम्ही सक्षमपणे पेलण्याचा प्रयत्न करत आहोत. पी एम श्री योजनेअंतर्गत आद भरपूर साऱ्या सुविधा या ठिकाणी देण्यात आल्या, जसं की आत्ता ॲस्ट्रॉनॉमी लॅबचं उद्घाटन झालं, विज्ञान प्रयोगशाळा आहे आपल्याकडे, वेगवेगळ्या प्रत्येक वर्गामध्ये बेंचेस, वेगवेगळ्या सुविधा, भौतिक सुविधा आणि शैक्षणिक गोष्टी, शैक्षणिक बाबी सगळ्या देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ग्रंथालयाची पुस्तकं, विज्ञानाची पुस्तकं, जे साहित्य आहे हे सगळं या योजनेअंतर्गत देण्यात आलेलं आहे. याबरोबर एक सुंदर अशी परसबाग आणि लॉन वगैरे किंवा गार्डन करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. ही जी योजना आहे ही तळागाळातील मुलांना वरती यावं, त्यांना या सगळ्या सुविधा मिळावा यासाठी केंद्र शासनाने समाजापर्यंत देण्याचा प्रयत्न केला आणि मग यासाठी समाजाने सुद्धा तेवढाच सहभागी होणे गरजेचं आहे. आमचे पालक जे आहेत ते आम्हाला नित्याने आमच्यासाठी उपलब्ध असतात किंवा आम्ही ज्या ज्या वेळेला त्यांना हाक मारू तेव्हा येतात. पालकांच्या, मुलांच्या, आपल्या मुलांच्या चौकशीसाठी ते सतत तत्पर असतात, येत असतात. आम्हाला त्यांच्यासुद्धा कौतुकाची थाप सतत मिळत असते. तसेच आमच्या प्रशासन अधिकारी धायगुडे मॅडम, आमचे मुख्याधिकारी पंकज पाटील साहेब, आमचे केंद्र समन्वयक पठाण सर हे सतत आमच्याशी हितगुज साधत असतात, आम्हाला सतत विचारत असतात. त्यामुळे आम्हालासुद्धा या सगळ्या गोष्टी करण्यासाठी, हे उपक्रम राबवणं राबवण्यासाठी आणि सातत्याने विद्यार्थ्यांचा विकास करण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील असतो. तर आम्ही एकच या ठिकाणी विनंती करू की पूर्ण संपूर्ण समाजाला की ही जी शाळा आहे ही एक आदर्श शाळा आहे आणि त्यासाठी आम्हीसुद्धा प्रचंड प्रयत्न करत आहोत. तर जास्तीत जास्त मुलांनी या शाळेमध्ये शाळेमध्ये ॲडमिशन घ्यावं, या सगळ्या सुविधांचा जास्तीत जास्त मुलांना लाभ व्हावा, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
तळ कोकणात सर्वाधिक पाऊस पडत असला तरी मात्र जिल्ह्याच्या काही भागामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागतोय. कुडाळ तालुक्यातील खोडगे गावामध्ये पाणी प्रश्न गेले अनेक दशकापासून कायम आहे. या गावामध्ये पाटबंधारे विभागाचा कोणताही प्रकल्प नाही, त्यामुळे इथल्या नागरिकांना पावसाच्या पाण्यावर अवलंबून राहावं लागते. पाऊस गेल्यानंतर पुढच्या काही महिन्यांपासून भीषण पाणी टंचाई भासत आहे. अनेक विहिरींची पाणी पातळी खालावली आहे. दूषित पाण्यामध्ये नागरिकांना वावर करावा लागत आहे. मे महिन्यामध्ये चाकरमानी देखील गावी येण्यास टाळाटाळ करतात. मात्र हे गाव पाणीदार होण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घेऊन उपाययोजना करण्याची मागणी इथल्या गावच्या सरपंच श्रुती घाडीगावकर यांनी केली आहे.